मिरजवाडी येथील नागरिकांच्या 20 वर्षाच्या लढ्याला अखेरीस यश आलं आहे. नागरिकांच्या आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर सांगली मिरज रोड जवळच्या मिरजवाडी येथील रस्त्यावरील अतिक्रमण काढण्यात आलं आहे. यासाठी रस्त्याच्या मधोमधच एका हॉटेल मालकानं अनधिकृतपणे ढाबा सुरू केला होता. रस्त्यामध्ये अतिक्रमण केल्यामुळे नागरिक आणि विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय होत होती. जवळच सांगली मिरज रोड असला तरी लांबून फिरून मुख्य रस्त्यावर यावं लागत होतं. गेली 20 वर्ष या मार्गावरील अतिक्रमण काढावे आणि रस्ता मोकळा करावा अशी नागरिकांची मागणी होती. मात्र या मागणीकडे कायम दुर्लक्ष करण्यात आलं. सामाजिक कार्यकर्ते शिवाजी त्रिमुखे यांच्या नेतृत्वाखाली तानाजी मदने, महेश नरळे, प्रमोद हिंगे, संगीता आवळे, विमल वाघमारे, बाबासाहेब वाघमारे, सुरेश झेंडे, पोपट मोरे, शेखर मोरे, पृथ्वीराज मोरे, सचिन जगधने, श्याम यादव यांनी आयुक्त सत्यम गांधी यांना निवेदन देऊन रस्ता खुला केला नाही तर रास्ता रोको करण्याचा इशारा दिला होता. याची दखल घेऊन आयुक्त सत्यम गांधी यांनी तात्काळ अतिक्रमण काढण्याचे आदेश दिले. त्यानुसार अतिक्रमण निर्माण पथकाचे नागार्जुन मद्रासी, अनीस अहमद यांच्यासहित अधिकारी कर्मचारी यांनी या ठिकाणी येऊन अतिक्रमण जमीनदोस्त केलं.